श्री स्वामीचरित्र सारामृत अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. निर्मिली सुंदरे देवमंदिरे, चौक बैठका नाना प्रकारे, कळस ठेवल्यावरी सारे, पूर्ण झाली म्हणती त्या. स्वामीचरित्र सारामृत झाले 20 अध्यायापर्यंत, करुणी माझे मुखनिमित्त वदले श्री स्वामीराज. आता कळसाध्याय 21वा कृपा करून वदवावा, हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजना कारणे. संपवावा अवतार आता, ऐसे मनामझे येता, जडदेह त्यागून तत्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके 1800 पूर्ण, संवत्सर बहुधान्य, मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला तीन प्रहर, चतुर्थ प्रहराचा अवसर. चित्त करुणी एकाग्र, निमग्न झाले निजरूपी. षटचक्रा ते भेदून, ब्रह्मरंध्रा छेदून, आत्मज्योत निघाली पूर्ण, हृदयामधून ते धवा. जवळ होते सेवेकरी, त्यांच्या दुःख झाले अंतरी. शोक करिता नाना परी, तो वर्णिला न जाय. अक्कलकोटीचे जनसमस्त, दुःखे करून आक्रदंत, तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसा. तो स्वामींच्या अनंत लीला, जना सन्मार्ग दाविला, उद्धरले जनमुडाला, तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी, प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी, पालशेत ग्रामामाजारी जन्म माझा झालासे. श्रेष्ठ चित्तपावन जातीत, उपनाम असे थोरात, बळवंत पार्वतीसुत नाम माझे विष्णू असे. तेथेच बालपण गेले, आता कोपर्लीस येणे केले. उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ, नाम ज्यांचे शंकर शेठ. त्यासी स्नेह झाला निकट, आश्रयदाते ते माझे. त्यांची स्वामीचरणी भक्ती, भावार्थे पूजन करती. दिवसा उपजली चित्ती स्वामीचरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गाईले. हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. शब्द सोपे व्यावहारिक भाषा, प्रत्येक अध्याय लहानसा, अबालवृद्धा समजे असा लघुग्रंथ रचला हा. प्रथम अध्यायी मंगलाचरण, कार्यसिद्ध्यर्थ देवतास्तवन, आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसी. गुरु कर्दळी वनातून निघाले, स्वामी रूपे प्रगटले, भुवरी प्रख्यात झाले, हे कथन द्वितीयाध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला, तेथीचा महिमा वर्णिला तृतीयाध्यायी निश्चय. स्वामींचा कराया छळ, आले दोन संन्यासी खल, तेची वृत्त सकल चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी, त्याने न्यावया स्वामीसी, पाठवले कारभाऱ्यासी पाचव्यात ते कथा. यशवंतराव सरदार, त्यासी दाविला चमत्कार, तयाचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी, त्यांची स्वामी चरणावरी भक्ती जडले कोण्या प्रकारे ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्म संबंधे ग्रस्त, त्यासी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खर्चोनिया द्रव्य बहुत, त्यांनी बांधिला सुंदर मठ, ते वर्णन समस्त नवव्यात केले असे. चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात, ते ऐकता पुनीत श्रोते होते सत्तेची. 11वा आणि 12वा तैसेच अध्याय 13वा बाळप्पाचा इतिहास बरवा त्यामाजी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो 14वा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. बसप्पा तेली सद्भक्त, तो कैसा झाला स्वामी भक्त, त्याची कथा गोड बहुत 15व्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ, कैसे झाले स्वामी भक्त, 16, 17 यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामीसुतांचा कनिष्ठ बंधू, त्यासी लागला भजन छंदू, जे दादाबुवा प्रसिद्ध 18व्यात वृत्त त्यांचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले 19व्यात सारांशरूपे सत्यपे. एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्यपूर्ण तेची केले वर्णन 20व्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले 21व्यात वर्णिले ग्रंथ प्रयोजन कविवृत्ती निवेदिले पूर्ण केले स्वामीचरित्र. शके 1819 वसंत ऋतू चैत्रमास गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता वंदोनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिदला हा वर जो भावे वाचील हे चरित्र त्यासी आयु आरोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरुण अंती मोक्षपद मिळो त्या. अंगी सर्वदा विनय असो वृथाभिमान तो नसो सर्व विद्या सागर गवसो भक्तश्रेष्ठा लागून. ज्या कारणे ग्रंथ रचिला जीही प्रसिद्धीस आणला त्यासी रक्षावे दयाळा कृपाघना समर्था. मी केवळ मतिमंद परी भावे घेतला छंद कृपाळू तू सचितानंद पूर्ण केला दयाळुआ. दोन्ही कर जोडोनी आता हेच विनवणी ग्रंथ संरक्षका लागून सुखी ठेवी दयाळा. आता ज्ञानी वाचक असती त्यास करू एक विनंती मी केवळ हीनमती कवित्व करू नेनेची परी माझी ही आर्त उत्तरे वाचावी ऐकावे आदरे उबग न मानावा चतुरे स्वामीचरित्र म्हणून. जय जयाजी परमानंदा वैकुंठवासी श्री गोविंदा भक्ततारका आनंदकंदा अनामातीता अभेदा अरिमर्दना सर्वेश्वा विश्वंभरा अविनाशा पुराणपुरुषा अनंतवेशा भवपाशा सोडवी. जय जयाजी कमलासना कमलावरा कमलनयना विधिताता कमलवदना हृदयकमली वसावे. मत्स्य कूर्म वराह जाण नृसिंह आणि वामन परशुराम दशरथ नंदन कृष्ण बौद्ध कलंकी तू. स्वामीचरित्र सुंदर उद्यान त्यातून कुसुमे वेचून सुंदर माळ करून आला घेऊन विष्णू कवी आपल्या कंठी तत्काळ घालून चरणी ठेविला भाल सदोदित याचा प्रतिपाल करावे बाळ आपले. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसद भाविक भक्त एकविंशोध्याय कोड हा. श्री स्वामी समर्थ.